पंढरपुरातील प्रस्तावित कामे तातडीने पूर्ण करा, सार्वजनिक बांधकाम मंत्री चव्हाण यांच्या आढावा बैठकीतून सूचना. सुधारित आराखड्यामध्ये श्रीक्षेत्र देहू, आळंदी, भंडारा डोंगर, नेवासा, पंढरपूर तसेच पालखी मार्ग व पालखी तळावर मूलभूत सुविधा देण्यासाठीच्या कामांचा समावेश केला आहे. अंतिम सुधारित आराखड्यामध्ये पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी चारशे तेरा कोटी तेरा लाखांची तरतूद केली होती. याअंतर्गत राहिलेले कामे तातडीने पूर्ण करावीत, असे निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिले. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत प्रगतीपथावर असलेल्या कामांचा आढावा येथील शासकीय विश्रामगृहात सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री. चव्हाण यांनी घेतला. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार समाधान आवताडे, आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार प्रशांत परिचारक, उत्तम जानकर, अधीक्षक अभियंता संजय माळी, कार्यकारी अभियंता अमित निमकर तसेच पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले, पंढरपूर येथे आषाढी कार्तिकी, चैत्र, माघी या यात्रा कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखोंच्या संख्येने भाविक येतात. येणाऱ्या भाविकांना तसेच स्थानिक नागरिकांना दर्जेदार सुविधा कशा पद्धतीने मिळतील यासाठी उर्वरित कामे पूर्ण व दर्जेदार होण्यासाठी अधिकाऱ्यांच्या कालबद्ध नियोजन करावे. सुरू असलेली कामे मागे पडणार नाहीत याची काटेकोरपणे दक्षता घ्यावी. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून गतिमान पद्धतीने कामे करण्यात येत असून जिल्ह्यात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून दीड वर्षात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. विकास कामांना निधीची कमतरता भासणार नाही. नागरिकांच्या सोयी सुविधेसाठी तसेच प्रशासकीय कामात गतिमानता येण्यासाठी प्रत्येक तालुक्यात अत्याधुनिक व सुसज्ज अशी प्रशासकीय इमारती बांधण्यात येणार आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. अधीक्षक अभियंता संजय माळी म्हणाले, वारी व इतर कालावधीत वाहन पार्किंगसाठी यमाई तलावाजवळील वाहनतळ विकसित करण्यात येत असून ते कामगार प्रगतीपथावर आहे. तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून शौचालयाची कामे सुलभ इंटरनॅशनल यांच्यामार्फत करण्यात येत असून पंढरपूर शहरात एकूण अठरा ठिकाणी सुलभ शौचालये बांधण्यात आली आहेत, तर पाच ठिकाणी सुलभ शौचालये बांधण्याचे काम प्रगतीपथावर आहे. आपणास नवीन अपडेट देण्यासाठी प्रज्ञान या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.